श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 12 नोव्हेंबर 2025 वार बुधवार या दिवशी आहे श्री काल भैरव जयंती. या दिवशी काळ्या कुत्र्याला हा एक पदार्थ आवर्जून खाऊ घाला. जर काळा कुत्रा मिळाला नाही तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला खाऊ घालू शकता. यामुळे काय होणार आहे तर पितृदोष दूर होणार आहे, त्याचबरोबर शनिदोष असेल तर तो देखील कमी होतो, त्याचबरोबर अपघाती मृत्यूपासूनही संरक्षण मिळते. कालभैरवांची आपल्याला कृपा प्राप्त होते. तर काय पदार्थ खाऊ घालायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कालभैरवांचं वाहन म्हणून कुत्र्याचा उल्लेख केला जातो, हे अगदी आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. कालभैरवांचे सेवक म्हणून कुत्रा असतो. कार्तिक कृष्ण अष्टमी म्हणजेच कालाष्टमी हिलाच कालभैरव जयंती साजरी केली जाते. या दिवशी काही सेवा त्याचबरोबर उपाय जर केले, मंत्र स्तोत्र पठण केले तर त्याचं फळ जे आहे ते 100% मिळत असतं. कालभैरव हे कडक शिस्तीचे आहेत. जर तुमची कोणी बघा व्यवहारात फसवणूक केली असेल, तुमचे पैसे परत देत नसेल तर या दिवशी काही उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर वाईट शक्तीपासून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवांची यथासांग पूजा करावी आणि काळभैरव मंदिरात जाऊन त्यांचा मान सन्मानही करावा. जाताना सोबत काय न्यावं तर बघा मान सन्मान कसा करावा याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईलच, तुम्ही तो पाहू शकता. तर कालभैरव हे शंकरांचाच एक अवतार आहे. ते कडक व शिस्तप्रिय त्याचबरोबर न्यायप्रिय आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी त्यांच्या कालभैरव या रूपाची उत्पत्ती झाली. या दिवशी तंत्र मंत्र साधना करणाऱ्यांसाठी हा दिवस अतिशय खास असा महत्त्वाचा मानला जातो. तसेच या दिवशी मंत्र सिद्ध केले जातात. कालभैरवांच्या सेवेने आपल्याजवळ वाईट शक्ती येत नाही, नकारात्मकता दूर होते, भूतबाधा, पिशाच, त्याचबरोबर करणीबाधा, पितृदोष, गृहदोष जर असतील तर ते देखील दूर होतात. शत्रुपीडा असेल, वाईट गोष्टींपासून कालभैरव आपले संरक्षण करतात. तर या दिवशी कुत्र्याला हा एक पदार्थ आवर्जून खाऊ घालायचा आहे. तर कुठला पदार्थ आहे बघा, एक चपाती किंवा पोळी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. परंतु बघा ही चपाती किंवा त्याला पोळी म्हटलं जातं, तर बघा काळ्या कुत्र्याला हा एक गोड तुम्हाला एक गोड चपाती खाऊ घालायची आहे. चपाती करताना बघा शेवटची जी चपाती आहे ती कुत्र्याच्या नावाने बनवायची आहे. तुम्ही त्यात थोडी साखर किंवा थोडासा गूळ घालून ही चपाती तयार करायची आहे आणि तुमच्या मनात जी काही इच्छा आहे तुम्हाला बघा ती बोलायची आहे, काळभैरवांचं स्मरण करायचं आहे आणि तुम्हाला ही काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता जर तुमच्या जवळपास जर तुम्हाला जर बघा काळा कुत्रा नाही मिळाला तर जो कुठला कुत्रा मिळेल त्याला तुम्ही ही चपाती खाऊ घालू शकता. याने काय होणार आहे तर तुमच्या आयुष्यातील जे काही पितृदोष आहेत तर ते देखील दूर होणार आहे. शनिदोषापासून बघा तुमची शनिदोष असेल तर तो कमी होतो. त्याचबरोबर काही बघा संकट असतील, काही वाईट बाधा असतील तर त्या देखील याने दूर होत असतात. काळभैरव जयंतीच्या दिवशी कुत्र्याला आवर्जून हा पदार्थ खाऊ घाला, जेणेकरून काळभैरवांचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद हा सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.